नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. गोशाळांनी शास्त्रोक्त व्यवस्थापन व संशोधनाला चालना द्यावी, जिल्हाधिकारी अजित कुमार. गोशाळांनी शास्त्रोक्त व्यवस्थापन व संशोधनाला चालना द्यावी, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी आज येथे केले. महाराष्ट्र गोसेवा आयोग व पशुसंवर्धन विभागातर्फे सौ नाईकवाडे गोसेवा धाम येथे आयोजित जिल्हास्तरीय गोशाळा संचालक प्रशिक्षण कार्यशाळेत ते बोलत होते. आयोगाचे सदस्य डॉक्टर सुनील सूर्यवंशी, सुभाष जैन, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर जगदीश बुक्तरे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर ए एन अरबट आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुमार म्हणाले की गोशाळेचे शास्त्रोक्त व्यवस्थापन व पशुसंवर्धनाला संशोधनाला चालना मिळावी. इतर जिल्ह्यातील संस्थांचे अनुकरणीय प्रयोग आत्मसात करून आपल्या जिल्ह्यात आदर्श कार्य उभे करावे. जिल्ह्यातील पशुवैद्यकीय दवाखान्यात नियमित पुरेसा औषधसाठा उपलब्ध ठेवण्यासाठी आवश्यक तजवीज व निधीची तरतूद केली जाईल. आयोगातर्फे पुढील काळात तालुकास्तरीय गो आधारित शेती प्रशिक्षण आयोजित करणार असल्याची माहिती श्री सूर्यवंशी यांनी दिली. गोशाळांचे पर्यवेक्षण आयोगाकडून केले जाते. जिल्ह्यात बत्तीस गोशाळा असून त्यातील तेवीस आयोगाकडे नोंदणीकृत आहेत. उर्वरित गोशाळांनीही नोंदणी करून घ्यावी. जिल्ह्यात दोन लाख तेहतीस हजारहून अधिक गोवर्गीय पशुधन आहे, असे डॉक्टर बुक्तरे यांनी प्रास्ताविकात सांगितले. गोशाळा व्यवस्थापन, देशी गोवंश संवर्धन व अनुवांशिक सुधारणा, आहार जागा व्यवस्थापन, गोठा स्वच्छता आदी विविध विषयांवर Shri Suryavanshi, doctor Pravin Bankar, doctor A H Kodape यांनी मार्गदर्शन केले. नोंदणीकृत गोशाळांचे प्रत्येकी दोन याप्रमाणे सेहेचाळीस संचालकांनी कार्यशाळेत सहभाग घेतला.
या कार्यक्रम प्रसंगी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, त्यासोबतच ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे, ते म्हणजे आपण सर्वजण या क्षेत्रातले तज्ज्ञ आहात, परंतु अधिकाधिक चांगल्या प्रकारे गोशाळांची व्यवस्थापन झालं पाहिजे, देशी गो गोवंशाचं संरक्षण, संवर्धन आणि संशोधन झालं पाहिजे. या अनुषंगाने ज्या ज्या बेस्ट प्रॅक्टिसेस म्हणतो आपण प्रशासनामध्ये, आमच्या बेस्ट प्रॅक्टिसेस असा एक ते चालू असतं, तर असं क्रॉस लर्निंग व्हावं, ज्या नवीन ज्या बाबी आहेत काही संशोधन देखील आपण करू शकतो का हे पाहिजे. म्हणजे गाई शेतावरती किंवा घरी गोठ्यामध्ये असायची आणि जायची, गाईला एखाद्या आपल्या म्हणजे कुटुंबातील सदस्य म्हणून शेतकरी त्याची निगा राखायचा, संवर्धन करायचं आणि त्या गोशाळांची निर्मिती केली. आताच मला सांगितलं की गोशाळा ही शंभर वर्षांची आहे, इथली यावरती लक्ष द्याल. त्यासोबतच आताच जी काही बाब मांडली गेली की जिल्हा नियोजन समितीमधून यामध्ये ज्या गोशाळा आहेत त्यांच्या जवळपासचे जे काही दवाखाने काळजी घ्यावी आणि यापुढे कुठल्याही औषधांचा तुटवडा, देशी गोवंशाचं रक्षण करणं, त्यांचं संवर्धन करणं आणि संशोधन देखील आहे आणि या अनुदानाचा चांगल्या प्रकारे वापर करावा. नाव खराब होतं आणि ती मागे पडते, तर असं न होता एक अकोला जिल्ह्यामध्ये आदर्शवत काम व्हावं आणि यातून एक चांगल्या प्रकारचं आदर्शवत काम कसं करता येईल हे देखील आपल्याला तपासणं गरजेचं आहे. यासोबतच.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.